हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघायचं तुम्हाला आमच्या हात कसे झाले ते का चिखलानं. आम्ही गेलतो आईला आणि वडिलाला पिंकलोर बदलू लागाय, तर आई महागच आहे. आई आम्हाला पुढं जा म्हणली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढायचा नव्हता मला, पण व्हिडिओ काढायचा मुद्दा खास असा आहे की अं, मी एका छोट्याशा गावात राहते, खेडेगावामध्ये. तर मी माझ्या वडिलाला एकुलती एक आहे एकुलती एक आहे आणि माझ्या वडिलांनी शून्यातून सुरुवात केली. माझे आईवडील एवढे गरीब आहेत आत्ता बी आणि तेव्हा पण होते, पण एवढंच आहे की स्वतःची राहण्यापुरती जागा आणि स्वतःच्या शेतामध्ये चार दाणे पिकवून ते खाऊ शकतात. ह्याच्या व्यतिरिक्त माझ्या वडिलाचं जास्त काही चांगलं नाही. आणि माझे आई वडील आहेत एकटे. माझ्या वडिलाला भाऊ होन- हो- होता, पण सध्या तो एक्सपायर झाला आहे. तर अं, असं म्हणताना आमचं सगळं गाव उन्यावर आहे माझ्या वडिलाच्या. आताच विषय काय झाला माहिती आहे का? मी शेतातून येत होते. आमचं शेत म्हणजे अशा ह्याच्यात गेलं आहे की सगळे तिथं कडूच माणसं आहेत. मी नाव नाही घेऊ शकत, ते तुम्ही पण ओळखून घ्या. पण मला एवढंच म्हणायचं आहे की प्रॉपर्टी, जमीन, जायदाद, घर दार कोण सोबत नेणार आहे हो, सांगा तुम्ही. आणि मी माझ्या वडिलाची लेक व्हिडिओ बनवते आणि हो, माझे आईवडील मला खूप सपोर्ट करतायत व्हिडिओला, नाही असं नाही. आता कसं आहे, काही गोष्टी आम्हाला बोलता बी येत नाहीत स्पष्ट आणि तुम्हाला दाखविता येत नाही. तो आमचं म्हणजे माझं शिक्षण वगैरे झालं नाही, त्यामुळं मी व्हिडिओ बनवायला चालू केले. तर काय काय वाईट केलं? तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझी you YouTube family आहोत. तर कधी कधी माझ्याकडनं चुकून शब्द गेले असतील, तुम्हाला शिव्या दिल्या असतील मी. कधी कधी मला वाईट कमेंटचा राग येतो. तर प्लीज, माझं ह्या जगात कुणीच नाही माझ्या आईवडिलाशिवाय. खरं सांगते तुम्हाला, माझे आईवडील गरीब आहेत आणि मला प्लीज तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मला एवढा सपोर्ट करा, एवढा सपोर्ट करा की ह्यांचे नाक कटले पाहिजेत. हे पण व्हिडिओ बघतात. आता मी येत होते आमच्या शेतातून, एक माणूस मला एवढं वक्त जर बोलला. त्याची पोरगी एक माझ्या एवढी आहे, लग्नाला आली, लग्न झालेलं नाही. मी हो का, आता हा बांध आहे, तुम्हाला एक उदाहरण द्यायला. ही रान तर आमचंच आहे, पण तिथं काय झालं ते आता आकू मोबाईल पकड मागं सर. तर मित्रांनो, हा बांध आहे, बांध. आता इथं तुम्हाला काही पेरलेलं दिसतंय का? काहीच दिसत नाही पेरलेलं, बरोबर. आता मी इथून चालले किंवा बांधावर यायचं नाही समजा, तर मी इथून चालले तर त्याची काय माती डोसक्यावरून जाणार होती का, सांगा मला. काय डोसक्यावर मी ठेवून गेले होते का, तुम्ही सांगा. हा बांध आहे, मान्य करते मी चुकले असेल, इथून गेले नाही, इथून गेले तर माझी काय चुकी झाली एवढी सांगा तुम्ही. तर त्या माणसानं मला बेइज्जती केली अक्षरशः, एवढं बोललं ना की माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. का असं लोक एवढं वागत असतील मला ते कळत नाही.
ही लेकरं पण होते. विचारा, मी एवढी मोठी मुलगी, दोन लेकरांची आई आहे, ह्या गावाची लेक आहे, पण त्या माणसानं जरा सध्या माझी रिस्पेक्ट झाली नाही. अहो, तुम्हाला वाटतंय दोन लेकरं घेती, कुत्रं फडफडलं हो का? कुत्रं आहे इथं, ही बिचारं ही मुकं जनावर आहे. अहो, ह्यांना जीव लावला तर खरंच कधी ऐकायचं नाही. खरंच मला एवढं वाईट वाटलं, एवढं वाईट वाटलं ना, एक तर मी थकून आले होते, एवढी ईच पण केली. ए पोरे चल, खालून कुठून जाती ग तू वर तोंड करून, खालून चल, वरून जायचं नाही आपलं, सॉरी बांधावून चल, खालून कुठून जाती ग तू? आ तुला कळत नाही का, उठलं की सुटलं वर तोंड करून इकडून जातीस, चल वरून जा. असं थोबाड करून माझ्याकडे बघायला काय राग राग लय झिंजाडलं. म्हणजे एवढा अपमान केला माझा त्या माणसानं, एवढं वाईट वाटलं मला की विचारूच नका. मी मला खरंच मित्रांनो, माझ्या भावांनो आणि बहिणींनो, माझ्यावर भरोसा ठेवा.
आणि कसं आहे मित्रांनो,
माझे आईवडील बी खूप चांगले आहेत, नाही असं नाही. त्यांचे आईवडील त्यांच्यासारखे मला कधी भेटणार पण नाहीत. पण मी सांगते, मला त्यांचा खूप सपोर्ट आहे, कारण त्यांना पण माहिती आहे आपल्या लेकराचं वाटोळं झाले, त्यामुळं माझ्या आईवडिलाशी मला कुणीच नाही. तुम्हाला काय वाईट कमेंट करायचे ते करा, पण माझ्या यूट्यूब चॅनेलला तुम्ही सपोर्ट करा, बस एवढीच इच्छा आहे मला. ह्या लोकांचे दातडं पाडायचे आहेत. मी वेब सिरीज बी बनवणार आहे, अल्बम सॉन्ग बी बनवणार आहे. मला होईन तेवढा मी प्रयत्न सोशल मीडियावर पुढे जायचा करणार आहे. माझ्यामध्ये एवढी कला तर नाही कुठली, पण मी रियालिटी दाखवते आणि सत्य परिस्थितीवर चालणारी वा- वागणारी पोरगी. मला सांगा, लेक माती प्रत्येकाला असतीये. ठीक आहे, मी तिथून चुकले तर त्यांचं काम आहे रिस्पेक्ट करायचं की बाबा ए दिदे तू खालून नको जाऊ, वरून जात जा, आमचं रान पेरलेलं आहे, असं तरी म्हणायचं होतं. एवढा अपमान केला त्यानं की त्याच्याकडं लय जहागिरी आहे आणि त्याला लय शेत आहे भरपूर, त्याच्याकडं लय प्रॉपर्टी आहे, म्हणून आमचा एवढा अपमान केला त्यांनी. माझ्या लेकरांचा तर सोडावं, माझे लेकरं तर नाही इथले, इत- ह्या गावचे आहेत तर ना काही नाही, त्यांच्या नशिबाला आले म्हणून ते इथं राहते. तर तुम्हाला सांगते, मी इथं कामाला जात होते दोन तीन वर्ष, पण जेव्हा मला इथल्या लोकांचा अनुभव आला ना, तेव्हा मी कामाला जायचं पण बंद केलं ना. असं बी माझं ह्या मोलमजुरीत कधी पोट भरणार नाही आहे, ह्यांचा गु काढून कधी माझं पोट भरणार नाही आहे, असे लोक आहेत इकडले. आणि नावं तर ठेवायला एकच नंबर आहेत. मी म्हणते ह्या जगात कुणी अमर आहे का? कुणीच अमर नाही. आणि ही ही जी जमीन जायदाद हे सगळं परमेश्वराचं आहे. कोण सोबत नेणार आहे हो डोक्यावर उचलून? लोक एवढूशा बांधावून गेलं काय आणि खालून गेलं काय आणि बांध तसला काय म्हणून लोक भांडणं करतात. आणि असं जर बोलत असतील, मी गावची लेक माता आहे बा, माझ्यावर टाईम आलेला आहे, आपल्याला कोणीतरी म्हणजे गावातल्या लोकांनी म्हणजे अ, थोडं इज्जतीनं बोलावं, असं काही नाही. अहो ते ना एकदम हलक्यात घेतात, हलक्यात आणि बेइज्जती करून टाकतात, अपमान करून टाकतात आमच्यासारख्यांचा. त्यांना एखाद्या लेकरा एखाद्या पोरीची कळकळ नाही ह्या लोकांना, इतके हरामी टाकून दिलेले लोक आहेत इथले.
आणि आणि कसं बोलू दे की मला.
पण मला नाव घेता येत नाही, माझा बाप गरीब आहे.
आणि कसं आहे मित्रांनो, आम्हाला नाही बाप, आमच्या मम्मीला सोडून दिले, त्याच्यामुळे ह्या ह्या लोकांना की मम्मीची पोटीच ओळख केली आहे, एवढं म- मात्र मला माहिती आहे का नाही मम्मी? खरंय का नाही?
त्यांच्या धाडी भरल्या नाही एकदाच्या. काय करावं, देवानं आपल्यावर टाईम नसता आणला तर असं एवढं ह्यांचं बोलून घ्यायची ना ऐकून घ्यायची काही गरज लागली नसती ना. आणि खरंच माझ्या आईवडिलाच्याच मी शेतात राहते आणि जास्तीत जास्त बाहेर काम करून पैसे खर्चूनच बाहेर सध्या पडावं लागते. एवढं माणुसकी सोडून दिलेले, निर्लज्ज टाकून दिलेले लोक आहेत, त्यांना जरा सध्या कळकळ मळ तळमळ नाही. आणि दुनियामध्ये आता म्हणजे नाही का असं प्रकरण खूप वाढलेत, कुठं पण लोक कुठला राग कुठं काढायले तर. त्यामुळं मी नाव कुणाचं घेत नाही, पण त्या भाड्याचं कधी चांगलं व्हायचं नाही. आमच्यासारख्याचा तळतळाट लागन, ज्यानं आम्हाला नुसतं आम्ही खालून चालला तर एवढं बेकार बोलला होता. मी नाव घेतलं असतं पण नको आहे. माझे आईवडील एकटे आहेत, त्यामुळं मला त्यांचं नाव घ्यायचं नाही. त्यांची तशीच तिकडं माती होऊ द्या, त्यांच्या तोंडावर गौऱ्या पडू द्या एकदाच्या. मेल्यावर बी सोबत घेऊन जाणार होता का काय भाड्या कुण्याला कुणीकडला. दोन लेकीचा बाप आहे आणि असं बोलला मला, फालतू कुत्रा कुणीकडला, माजलेला मेला, त्यालाच लय जमीन लागून गेली भर भरपूर. तर सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की ज्याच्याकडं आहे ती असं माजल्यावानी करतात. आणि देवाने बी दिलंय तशा लोकांना, माजून गेलेल्या लोकांना दिलंय, चांगल्याला नाही दिलं.
आत्ता आत्ता
तर मी तर कुणाच्या रानात फुकून द्यायला जात नाही. फक्त आलं की माझ्या बापाचं घर आणि रान, कुणाच्या कामाला जायचं बी सोडून दिलं मी.
चलो मग.
तर काय त्यांचे मी क कुणा त्यांच्या आया बहिणी कुणाखाली नेऊन घातल्यात का काय केलं एवढं माझ्यावर, म्हणजे त्यांचा का म्हणजे दात आहे.
I माझ्याकडे चालते आधी मामी.
मला कुठल्याच ह्या मा ह्या लोकांचा सपोर्ट नाही गाव गावातल्याचा.
थोडी चार वाजता चार.
आणि अजून असं बोलतात ना जसं काय मला आणून देतात काय. नुसतं मी खालून चालले होते रानातून तर ती बाबा मला एवढं बोलला, ए परे वरतोड करून कुठं चाललीस ग, ए काय ती डापरणं काय ती बोलणं, बाबा बाबा माझं तर डोसकंच हँग झालंय. पहिलंच मला घरचं टेन्शन, लेकरांचं टेन्शन, माझ्या माझ्या संसाराचं मला टेन्शन, आणि ह्या लोकांचं असलं टेन्शन, हरामी कुठले. लई मला वैताग आलाय बघा खरंच. दादा ती तांबे आण रे, मला ताण लागली. बघा ना कसे लोक आहेत खरंच. देवानं दिलंय म्हणून एवढं माज महिना आणून.
I I I
मला जर खरं देवानं प्रॉपर्टी एवढी दिली असती ना, मी ख- अर्धी अर्धी वाटून टाकली असती, ज्याला नाही भिकाऱ्याला दान केलं असतं मी. माझ्याकडे एक जरी रुपया असला ना, तुम्हीच व्हिडिओमध्ये बघितलं की आजीला मी चहा पाजला होता. कुठला बी रस्त्यावरचा भिकारी असू द्या, माझ्याकडे दहा हजार रुपये असले तर त्याच्यातले प्रत्येकाला एक एक रुपया वाटणारी मी बाई आहे. देवानं सध्या एक तीळ सात जणांनी खाल्लाय, तर एवढे तर लोक आहेत. असल्या दुनियाचा एकदाचा खप व्हावा लागते. ह्याच्या काय मड्यावर बांधून नेणार होता का जमीन जायदास, का माती आम्ही डोसक्यावर उचलून घ्यायला होता काय माहिती.
मामी मामी हो, पाणी एवढं कुणी सांगतंय व?
एवढं बोलला. हातपाय धु जा, चिखलानं भरलेत.
मी नाव घेत नाही त्या त्या भाडव्याचं नाव घेणार नाही मी. मोठा आहे भाडव्या तो माझ्या बापाच्या वयातला, पण लय बेकार बोलला मला. त्याच्या बी पोटी पाटी हायता मेल्याच्या गर्वानं दाटलेले. ह्यांचा गर्व असाच सोबत नाही जाणार, तोंड वासून जाते तसले गर्वाचे गड्डे कधीतरी फुटणारच असतात एक दिवस. ए लांब लांब खेळ, भांडणं करू नको. हातपाय तोंड धुवून जरा बस शांत देवा देवा करीत. खरंच कुणावर असे आमच्यासारखे टाईम येऊ नये. आमच्यावर टाईम आलाय म्हणून जास्तच लोकांनी आमची पोती ओळखली, या खिली उडवायलेत आमची लोक. आणि ह्या व्हिडिओचं तर लय दुःख आहे. व्हिडिओ बनवते म्हणून त्यांना तर वाटतंय मी निव्वळ गेलेली आहे, निव्वळ माझ्याबद्दल म्हणजे ते नसतात का नासक्या बाया, तसला माझ्याबद्दल विचार करते. पण मी म्हणते देवा मी इमानदार आहे ना, माझ्या आत्म्याला माहिती मी कशी ते मला परफेक्ट माहिती. त्यामुळे माझ्याबद्दल कोण काय विचार करते मला घंटा फरक पडत नाही, मी असं म्हणून चलते. पण मी असल्या भाड्याचा विचार केला नाही बघा. आमच्या इथं कोणीच व्हिडिओ बनणं मी बनवते, पण मला कोण काय काय बोलते माझ्याबद्दल मला सगळं माहिती असते, तरी मी बोलत नाही. पण असा गुबचकी त्यात महाग त्यांना आता समजा इथून चालले, ही दुसऱ्याचं रान आहे, इथून आमच्या रानातून गेली म्हणून भांडाय उठतेत, बेकार बोलतेत, असले लोक आहेत मादरचोत. त्यामुळे मला खूप खूप सपोर्ट करा ह्या गरीब गरीब स्त्रीला. एक आडले नडलेली स्त्री आहे मी आणि वाईट काय दाखवत नाही मी, तुम्हाला सगळं काही चांगलंच दाखवते मी आणि अजून चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर अशी वेळ कोणावर येऊ नाही जी आमच्यावर आली. आणि म्हणजे असं असल्या लोकांना आम्ही त्यांचं बोलून बी घेतलं नसतं, पण आम्ही प्रत्येक गोष्टीत आज कमजोर पडलो. एक तर नवऱ्यानं सोडून दिलंय, त्यात म्हणजे नवरा नसला की इज्जतच नाही बाईला. मग ते नाही का माहेरातले लोक वेगळ्या नजरेने आपल्याकडे बघतात, म्हणजे घाण नजरेने. त्यांच्या नजरा एवढ्या खराब की जरी त्यांच्या मनात आपल्याबद्दल काही नसलं तरी ते चुकीचा विचार करतात आपल्याबद्दल, आपल्याला चुकीचं समजतात. आणि दुसरी गोष्ट आपल्याला किंमत नाही. आणि तिसरी गोष्ट आपल्याकडे कुठली प्रॉपर्टी नाही, आपण काय दादागिरी करू शकतो त्यांच्यासोबत, बरोबर ना? अशी गत झाली आमची. आम्हाला आम्ही राहतो तर आईवडिलाच्या दारात, मला लाज वाटते मी बाहेर राहते. तुम्हाला त्याचं कारण सत्य सांगते मी ना, तर माझ्या आईवडिलामुळं जाते मी कदरून, ना भावांमुळं जाते. हे बघा आईवडिलाचं काम आहे मला चांगलं वळण लावणं, चांगला रस्ता दाखवणं. आणि तुम्ही जे मला आज कमेंट केलं ना घाण घाण, जे तुम्हाला वाटते ते काहीच नाही आहे. मी किती हुशार आहे, मी किती चांगली आहे, मला काय येते काय नाही मला माहिती आहे. उगाच नाही सोशल मीडिया चालवत मी आणि एवढं बाहेर पुणे मुंबई फिरत. काहीतरी हुशार असल्याशिवायच करते मी. आणि जॉब टिकून नाही करायचं कारण सगळ्यांना माहिती आहे सोशल मीडियावर काम करते आणि व्हिडिओ बनवते. इंस्टाग्रामला दोन लाख फॉलोअर्स आहेत माझे. लोक फायदा घ्यायचं बघतात का, त्यांना आपला फायदा घ्यायचा घेऊ द्यायचा. जिथं आपल्याला म्हणजे चो लोक आपला फायदा घ्यायचं बघतात त्यांच्यासोबत दुश्मनी तर करू शकत नाहीत, केस भानगडी करू शकत नाही. मी जॉब सोडून निघून येते डायरेक्ट, पण त्यांच्या नादी लागत बसत नाही. जिथं आपल्याला त्रास होतो तिथं का नोकरी करायची हा विचार करून मी सोडून येते.
आणि इथंच येते मायबापाच्या इथं. मी चुकीची असते तर इथं आले बी नसते, एवढं लक्षात ठेवा तुम्ही बेकार. आणि माझे आईवडील मला फुल सपोर्ट करतायत, एवढं पण लक्षात ठेवा माझ्या व्हिडिओमुळं. आणि कुठलाही त्रास मला ती देत नाहीत आणि देणारही नाहीत कधी. फक्त वळण चांगलं लावा. मी एक दिवशी विहिरीत उडी टाकाय गेलते राग राग आईवर, म्हणून मला वडिलांनी मारलं होतं. ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली नाही, पण आज सांगायला लागले, कारण माझं डोकं लय थिनकलंय. कारण मला ही गोष्ट कळाली की आपल्या आईवडिलाशी कुणीच नसते. जर माझे आईवडीलच नसते किंवा माझे भाऊ नसते किंवा हे हे नसतंच तर मला कोण उभा राहू दिलं असतं? नुसतं कोणाच्या तरी रानातून मी चालले तर मला जेवढं बोलला ते बावा. आणि मग मी त्याच्यावरूनच विचार करायला की आपल्या माणसाशिवाय कुणीच नाही.